मी तुम्हाला लाडकी बहीण योजनामधील जुलै 2025च्या 13व्या हप्त्याबद्दल माहिती देणार आहे. तारीख, रक्कम व पात्रता याबाबत माहिती मिळणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जुलै 2025ची 13वी किस्त 1500 रक्कम रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 6 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान रिलीज करण्याची घोषणा केली आहे. विशिष्टपणे दिनांक 9 ऑगस्ट 2025 शनिवारी हा दिवस जुलैच्या रक्कम खात्यात जमा होण्याची अपेक्षित तारीख आहे. 26 लाख लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे. 26.3 लाख महिलांना पात्र मूलभूत निकषांवरून अपात्र ठरवण्यात आले आहे आणि त्यांकडून रक्कम वसूल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये अपात्र पुरुष लाभार्थ्यांनाही योजनेचे लाभ घेण्याचे निपण झाले आहे. नागपूर जिल्ह्यात सुमारे 61,000 महिला अपात्र ठरल्या आहेत. पात्रता: महिलाचे वय 21 ते 65 वर्ष असणे आवश्यक आहे. कुटुंब वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे. कुटुंबातील कोणीही सरकारी कर्मचारी, आयकर भरत असलेला व्यक्ती किंवा चारचाकी वाहन मालकी नसावी. आधार कार्ड बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. एखादी महिला आधीच अन्य सरकारी लाभ योजनेतून 1500 किंवा अधिक मिळवत असल्यास पात्र नाही. यापैकी कोणताही निकष मोडणे अपात्रता निर्माण करते, त्यामुळे लाभ थांबला जातो. जून 2025ची 12वी किस्त शेवटच्या आठवड्यात रिलीज केली गेली. काही महिलांनी जून, एप्रिल, मे या कोणताही हिस्सा प्राप्त झाले नसल्यामुळे ट्रिपल पेमेंट किस्त मिळू शकतात. काही महत्त्वाच्या टिपा: जर तुम्हाला जेवढे पैसे जून किंवा पूर्वीच्या महिन्यात मिळाले नाही, तर शक्यतो 9 ऑगस्ट रोजच्या डबल किंवा ट्रिपल पेमेंट मिळू शकतो. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे का ते नक्की तपासा. अयोग्य ठरल्यास मागविण्यात येऊ शकतो आणि हस्तक्षेप करून तुम्हाला तो लाभ थांबवला जाऊ शकतो. अधिकृत वेबसाईट आणि जिल्हा महिला व बाल विकास विभागाशी संपर्क करून तुम्ही तुमच्या बेनिफिशियरी स्टेटस तपासू शकता. निष्कर्ष: जुलै महिन्याची 1500 रक्कम 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. पात्रता निकष अधिक पडताळणी करण्यात येत असल्यामुळे 26 लाखाहून अधिक लाभार्थ्यांची यादी पुन्हा तपासली जाते. पुढील दुप्पट किंवा तिप्पट रक्कम मिळवण्याची शक्यता आणि ज्यासंबंधी सर्व अपडेट तुम्ही आपल्या नजदीकच्या विभागाशी संपर्क साधावा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.